अनुभवातून पुढे आलेलं नेतृत्व हे पुस्तकी अभ्यासापेक्षा जास्त प्रगल्भ असतं याची प्रचिती स्वर्गीय नारायणरावजी धोत्रे यांच्या कार्यकाळात सामान्य जनतेला येत होती पंढरपूरच्या राजकारणाबरोबर पंढरपूरच्या समाजकारणात त्यांची प्रचंड पकड होती देवी देवतांच्या अनेक मंदिरांच्या उद्धारासाठी त्यांनी सडक हातानं मदत करत होते राजकारणात वावरताना त्यांनी कधीही जात धर्म पाहिला नाही आजही स्वर्गीय नारायणरावजी धोत्रे यांच्या आठवणी पंढरपूर शहरातील अनेक कुटुंबांना केलेल्या मदतीमुळे उजाळा मिळतो माजी नगराध्यक्ष कैलासव्यासी नारायण धोत्रे यांचा चौदाव्या पुण्यतिथीनिमित्त पंढरपूर इथं सामाजिक बांधिलकी जपत नारायण धोत्रे यांचं पुत्र माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोंडे यांनी पंढरपूरातील नवीन कराड नाका इथं असलेल्या रामकृष्ण हरी वृद्धाश्रम व गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी मिष्टान्न भोजनाचे अन्नदान करण्यात आले उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी नारायण धोत्रे यांना आदरांजली वाहून त्यांच्या आठवणींना देण्यात आला यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळूसकर माजी अध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे वामन तात्या बंदपट्टे माजी नगरसेवक सत्यविजय मोहळकर गुरुदास अभ्यंकर धर्मराज घोडके गणेश पवार संतोष काळे तुळजाराम बंदपट्टे सौदागर मोळक दत्तात्रय धोत्रे बबलू जाधव संतोष बंदपट्टे प्रल्हाद शिंदे पांडुरंग धोत्रे शंकर धोत्रे नितीन शेळके लाला शिंगाडे प्रभाकर बंदपट्टे चंद्रकांत गवळी गणेश धोत्रे कृष्णा सुरवसे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते पुणे <स्ति> सामाजिक <स्ति> कार्याचा वारसा पुढे मी एवढं सांगेन की त्यांचा लहान मुलगा जाता माझा मित्र आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आणि गेल्यानंतर मी काही माझ्या मित्रांना काही लोकांना ओळख करून देतो की माझे नगराध्यक्ष ना नारायण धोत्रे यांचं हे चिरंजीव आहे त्या प्रत्येक ठिकाणी जो समोरचा व्यक्ती काहीतरी त्याचा अनुभव सांगतो काहीतरी आठवणी सांगतो आणि आव्हानी केलेलं काम सांगतो तर आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी एक प्रसंग सांगतो आम्ही मुंबईत गेलो होतो एका कामाचे मित्र आणि मुंबई हायकोर्टामध्ये एका चांगल्या म्हणजे ह्याच्यावर काम करणारा एक माझा मुंबई हायकोर्टाचा वकील वर्ग मित्र आहे तो पंढरपूर तालुक्यातला पळशीला ऍडव्होकेट पुरुषोत्तम चव्हाण म्हणून मी मुंबईतल्या टॉपच्या वकिलांमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं आणि त्यांच्या घरी गेलो आम्ही गप्पा माझ्या ऑफिसला गेलो सांगितलं दत्तभाऊची ओळख करून दिली आणि ते म्हणले राहत तू खूप मोठा माणूस माझ्याकडे घेऊन आमच्या कुटुंबाचे न्याचे खूप आहे आणि मग घरी गेल्यानंतर त्यांनी प्रसंग सांगितला की आमची परिस्थिती बिकट होती म्हणला आम्हाला होती स्टेट बँकेमध्ये आमच्या वडिलांनी प्रकरण टाकलं होतं आणि गावातल्या लोकांच्या राजकारणामुळे ते प्रकरण होऊ नये याच्यासाठी सरपंच प्रयत्न केले त्यांना की ते प्रकरण होण्यासाठी भीर काहीतरी प्रमाणात खाली गेली पाहिजे तर बँक ते प्रकरण मंजूर करत होती अशा प्रसंग होता पण यांच्याकडे पैसे नव्हते थोडी थोडी काम करण्यासाठी तरी सुद्धा यांनी प्रकरण होतं हे बँकेतल्या काही लोकांना कळल्यानंतर त्यांना निरोप दिला की बँकेचे मॅनेजर तुमचे ती विहीर बघायला येणार आहे आणि तक्रार केली आहे की तुम्ही विहीर न काढता प्रकरण टाकले मग चार दिवसानंतर मॅनेजर येणार असं सांगितलं त्यावेळेस आमच्या वडिलांचे भाऊ होते त्यांची आणि आपांची ओळख होती चांगली मग त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितलं विनंती केली की असा प्रसंग आलाय आमच्यावर गावातल्या सरपंचांनी तक्रार केलेली आहे आणि जर काही मॅनेजर येऊन बघून गेला तर आमचं प्रकरण तर आपण काय काळजी करू नका म्हणले तुमच्याकडे माणसं येतील आणि पैशाची काळजी करू नका तुमचं प्रकरण झाल्यावर पैसे मी मला द्या मी त्यांचे पैसे देतो आणि पन्नास साठ टप्प्यांची टोळी पाठवली म्हणजे दोन दिवसामध्ये ती मी जेवढी अपेक्षित होती त्याच्यापेक्षा गोल खांबून गेली एकही एक रुपया त्या लोकांनी मागितला नाही आणि मग चार दिवसानंतर ज्यावेळेस मॅनेजर बघायला आले त्यावेळेस मॅनेजर तुम्ही खोटी माहिती देता इथून पुढे तुम्ही द्यायचं नाही म्हणजे त्या व्यक्तीमुळे आम्ही आज एकदम मी शिकलो मी वकील झालो आमच्या घराची प्रगती झाली आमच्या जी पडी होते ते त्या विहिरीमुळे आमचं ते सुलम सुग्रम झालं तर अक्षरशः त्याच्यात ते सांगतात वळ्यात पाहिजे ठिकाणी आपण केलेलं काम आहे ते आमच्या समोर येत आहे आणि आणखी आमची त्यांच्याबद्दलची भावना आणि त्यांचे काही आपण विचारांचे वारस रक्ताचे वारस म्हणून ज्या काही गोष्टी करू त्यावेळेस प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या ह्या केलेल्या कामाची जाणीव हो। तुम्ही आम्ही ठेवली पाहिजे एवढंच म्हणतो आणि त्या पद्धतीनं त्यांच्यासारखं जमणार नाही परंतु त्यांच्या पावलावर पाऊल ठेवायचं काम अण्णांच्या आणि दत्ताभाऊच्या नागेश गणेश हे जे काही त्यांचे मार्क आहेत त्यांच्यासोबत आपण खंबीरपणे शेवटच्या स्वासापर्यंत राहू एवढंच सांगतो